नमस्कार, मी Amit Kale News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रानो, नियती कशी असते ते बघा. पैशाची मस्ती आणि त्याच पैशाच्या जोरावर आपण काहीही करू शकतो ही जी भावना मनात निर्माण होते त्याचं काय होतं असं जर विचाराल तर पुण्यातल्या अग्रवाल कुटुंबाकडं आपल्याला बघावं लागेल. दारू पिऊन बेदरकार Car चालवून दोन निष्पापांचा बळी घेणाऱ्या अल्पवयीन मुलाच्या वडिलालाच नाही तर आता आजोबालासुद्धा जेलच्या सळ्या मोजण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे काय तर चोर ते चोर वर शिरजोरी करण्याचा प्रयत्न या मस्तवाल नातवाच्या आजोबांनी सुद्धा केलेला आहे. म्हणजे ज्या आजोबांनी नातवाला संस्काराचे चार धडे द्यायचे असतात, खरं तर घरामध्ये आजोबा असेल, आजी असेल यांच्याकडून हेच अपेक्षित असतं. मात्र पैशाची घमेंड इतकी की आपल्या नातवानं दोघांचा बळी घेतलाय तरी हा आजोबा त्यात काहीतरी खोटं नाटक करून नातवाला कसं वाचवता येईल याचा प्रयत्न करत असताना त्यानं गंभीर गुन्हा केलेला आहे आणि आता आजोबासुद्धा जेलमध्ये गेलेला आहे. पुण्याच्या कल्याणी नगर परिसरात महागडी Car बेदरकार चालवून अग्रवाल नावाच्या बिल्डरच्या पोरानं दोघांचे बळी घेतले. त्यावेळी तो एका पबमध्ये दारू पिऊन आला. एका वेळच्या पार्टीचं त्याचं बिल तब्बल 46,000पेक्षा जास्त रुपये होतं. इथे रोज मोलमजुरी करणाऱ्यांचा हा 3 महिन्यांचा पगार असावा. याचा तपशील आपल्याला सगळा माहीत आहेच. विषय हा आहे की घटना घडल्यापासून या उद्दाम मुलाला वाचवण्याचा कसा प्रयत्न झाला, त्याबद्दल ज्या चर्चा झाल्या, ज्या चर्चा समाजमाध्यमांमध्ये रंगल्या, वाहिन्यांमध्ये रंगल्या, त्याचा राग सर्वसामान्य नागरिकांच्या मनात जरूर आहे. घटना घडल्यानंतर गृहमंत्री devendra Fadnavis यांनी तत्काळ Pune पोलीस आयुक्तालय गाठलं आणि या प्रकरणाचं गांभीर्य किती आहे याची जाणीव करून दिली. आरोपी अल्पवयीन असला तरी तो जितका दोषी तितकेच त्याचे पालकसुद्धा दोषी आहेत. त्यामुळंच त्याच्या बिल्डर वडिलांना पोलिसांनी अटक केली. हे प्रकरण किती गंभीर आहे याची चर्चा देशपातळीवर झालेली आहे, जोरजोरात टीका झालेली आहे. पण याची कसलीही तमा नसलेल्या आणि अजूनही पैशांची मस्ती न गेलेल्या या मुलाच्या आजोबांनी आणखी एक प्रताप केला. त्या कारच्या चालकाला त्यांनी डांबून ठेवलं आणि पोलिसांना आपण गाडी चालवत होतो असा जबाब देण्यासाठी त्याला धमकावण्याचा प्रयत्न केला. त्या Car चालकाच्या बायकोनं दंगा केल्यानंतर ही बाब उघड झाली. तिनं पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. पोलीस त्या आजोबाकडे पोहोचले आणि Car चालकाची सुटका झाली. म्हणजे बुडत्याचा पाय कसा खोलात जातो याचं हे एक उदाहरणच म्हणावं लागेल. एकतर इतकी मोठी चूक आपण करून बसलो आहोत, नातवावर काहीही संस्कार करण्यापेक्षा त्यानं केलेल्या कृत्याची कशा पद्धतीनं पाठराखण केली जाते ते या आजोबाच्या कृतीतून दिसून आलं. एक खोटं लपवायला 100 वेळा खोटं बोलावं लागतं असं म्हणतात, तसाच हा प्रकार आहे. आता नातवासह मुलगा, स्वतः आजोबा या प्रकरणात आरोपी झालेले आहेत. त्यांना शिक्षा होईल वगैरे हे सगळं खरं आहे, पण प्रश्न उरतो तो या घटनेमध्ये ज्या दोन निष्पाप बळी गेलेल्या कुटुंबियांचा. एका मस्तवाल बिल्डरचा बेदरकार मुलगा दोघांचा बळी घेतो. त्याला सुरुवातीला बालहक्क न्यायालय 15 दिवस वाहतूक पोलिसाबरोबर काम करण्याचे आदेश देऊन त्याचा जामीन मंजूर करतात. मात्र समाजातून टीका झाल्यानंतर पोलीस तपासाची सूत्र वेगानं हलतात, मुलाला सुधारगृहामध्ये टाकलं जातं. त्या बिल्डरला पण अटक झाली, आज त्याच्या आजोबाला सुद्धा अटक झालेली आहे. आता विषय हा आहे की ज्या दोन IT इंजिनियर्सचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या कुटुंबियांचं काय होणार आहे, त्यांच्या अपेक्षांचं काय आहे? त्यातला जो तरुण मुलगा मृत झालेला आहे तो त्या कुटुंबियांचा आधार होता, त्याच्याच जीवावर ते कुटुंब भविष्याची स्वप्न रंगवत होतं. यातले आरोपी मस्तवाल लोकांना शिक्षा होईल, हे सगळं होईल, पण मृत तरुण तरुणीच्या कुटुंबियांना काय मिळणार हा प्रश्न आहे. त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार आहे? त्या मुलाला मृताच्या घरी घरगडी म्हणून पाठवलं पाहिजे होतं. वाहतूक पोलिसाच्या मदतीला पाठवून काहीही उपयोग होणार नाही. कुटुंबाचा आर्थिक भार त्या मुलाच्या वडिलांनी म्हणजेच त्या बिल्डरनी उचलायला पाहिजे. यातील आरोपींना कठोर शिक्षा झाली तरी त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला असं इथं होणार नाही. त्याची अवस्था ही रात्र संपली पण उजेड कुठे अशीच असणार आहे. या पार्श्वभूमीवर न्यायव्यवस्थेला सुद्धा समृद्ध न्याय करावा लागेल. यात तो एकटा मुलगा जबाबदार नाही तर फार मोठी यंत्रणा याला जबाबदार आहे. कोणताही अपघात हा चुकून न कळतच घडत असतो, म्हणूनच तो अपघात असतो. पण कल्याणी नगरचा हा प्रकार बेदरकारपणाचा कळस होता. अनेक बेजबाबदार प्रवृत्तींचा हा जणू सापळाच होता. म्हणूनच यात न्याय झाला नाही तर अखंड यंत्रणा इन्सानियत की दुश्मन ठरेल. शिक्षा होणं महत्त्वाचं नाही, इथं न्याय होणं महत्त्वाचं आहे. पुण्याचा हा प्रकार ताजा असताना नागपूरमध्ये सुद्धा असाच प्रकार घडल्याचं समोर आलंय. तिथं तर Car चालक गांजा ओढून दारू पिऊन गाडी चालवत होता. या संदर्भात आता राज्य सरकारनं आणखीन कायद्यामध्ये बदल करून असे प्रकार होऊच नयेत असा प्रयत्न करण्याची गरज आहे. अल्पवयीन मुलांच्या हातात गाडी देणं आणि आमचा मुलगा कशा गाड्या चालवतो याचं कौतुक समाजामध्ये ज्या पालकांना असतं त्यांनी या प्रकरणातून धडा घेण्याची गरज निर्माण झालेली आहे. पैशाची मस्ती आणि या मस्तीच्या जोरावर आपण कायदा कसाही वाकवू शकतो, त्याची तोडमोड करू शकतो, असा जो उन्मादी आत्मविश्वास अशा बड्या धेंड्यांमध्ये तयार झालेला आहे तो कायमचा निघाला पाहिजे. ही जबाबदारी आता पोलीस प्रशासनाची आहे.
तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.